नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. तीनशे फूट खोल दरीत कोसळला पर्यटक. रत्नागिरीत बाईक जाळल्या आणि समुद्र खवळला. आता पाहूया सविस्तर बातम्या. वर्षा पर्यटनासाठी आंबोलीत आलेल्या कोल्हापूर येथील एका पर्यटकाचा पाय घसरून तीनशे फूट खोल दरीत कोसळल्याची घटना घडली आहे. कोल्हापूर जिल्हे कॉलनीतील पंचेचाळीस वर्षीय राजेंद्र बाळासो सनगर असं या पर्यटकाचं नाव आहे. ते कोल्हापूर जिल्हा परिषदेचे कर्मचारी आहेत. श्री सनगर हे त्यांच्या चौदा सहकाऱ्यांच्या टीमसोबत आंबोली इथं वर्षा पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी आले होते. कावळेसाद पॉइंट इथं रेलिंगजवळ उभे असताना त्यांचा पाय अचानक घसरला आणि ते दरीत कोसळले. या घटनेची माहिती मिळताच आंबोली दूरक्षेत्राचे पोलीस कॉन्स्टेबल मनीष शिंदे आणि इतर पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झालेत. आंबोली रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आलंय. मात्र काळोख आणि दाट धुक्यामुळे बचाव कार्यात मोठ्या अडचणी येत आहेत. गेळेगावचे सरपंच सागर ढोकरे यांनी या घटनेची माहिती दिली आहे. ते देखील उशिरापर्यंत घटनास्थळी उपस्थित होते. सायंकाळनंतर शोध मोहीम राबवणं शक्य नसल्याचं स्थानिक पोलिसांनी सांगितलंय. त्यामुळे उद्या सकाळपासून सुरुवात करण्यात येणार आहे. सावंतवाडी रेल्वे टर्मिनस प्रकल्प दहा वर्ष रखडलेला आहे. तिन्ही सार्वत्रिक निवडणुकीत एकाच पक्षाची सत्ता राज्यात आलेली आहे. त्यात सरकारनं भूमिपूजन केल्यानंतर प्रकल्प पूर्ण होत नसेल तर ती शर्मेची बाब आहे. सरकारला जाग आणण्यासाठी आणि अर्धवट कामाची जाणीव करून देण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलंय. केवळ रेल्वे मंत्री बदलले म्हणून प्रकल्प अर्धवट ठेवणं योग्य नाही. प्रकल्प पूर्ण करायचा नसेल तर जनतेची फसवणूक केल्याचं जाहीर करा, असं आवाहन रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर यांनी केलंय.
आज दहा वर्ष हा प्रकल्प रखडलेला आहे. या दहा वर्षाच्या का कारकिर्दीत, दहा म्हणण्यापेक्षा अकरावा वर्ष आता हे चालू आहे. अकरा वर्षाच्या कारकिर्दीत तिन्ही सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सत्ता ही एकाच पक्षाची आहे. त्याच पक्षाची तिन्ही सरकारं होती आणि त्याच सरकारने जो भूमिपूजनाचा कार्यक्रम केला तोच प्रकल्प जर अर्धवट बंद होत असेल तर ही आमच्या कोकणवासियांसाठी शर्मेची बाब आहे. सरकारला जाग आणण्यासाठी आणि हे भूमिपूजनाचं काम अर्धवट ठेवलेलं आहे याची जाणीव जनतेसमोर आणि सरकारला करून देण्यासाठी म्हणून आम्ही हा अभिनव पद्धतीने हा आज आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. आम्हाला म्हणायचं काय की तुम्ही तुमचंच सरकार आहे, फक्त केवळ एक रेल्वे मंत्री बदलले म्हणून तुम्ही प्रकल्प अर्धवट ठेवता. मग असा असेल तर मग प्रकल्पाची सुरुवात करून इथल्या मतदारांना जी तुम्ही भुरळ घातली की मतदान करायला सांगितलं, तीन सार्वत्रिक निवडणुकींमध्ये लोकांनी मतदान केलं तुम्हाला आणि तरी देखील तुम्ही प्रकल्प अर्धवट ठेवत असाल तर तुमच्या शब्दाला काय किंमत आहे हे तुम्ही आता स्पष्ट केलं पाहिजे. जर प्रकल्प तुम्हाला पूर्ण करायचा असेल तर तुम्ही पूर्ण करा, नाहीतर स्पष्टपणे जनतेला सांगा की आम्ही तुम्हाला दिलेली आश्वासनं ही खोटी होती आणि तुमची आम्ही फसवणूक केली.
ज्या दगडावर नारळ फोडून भूमिपूजन केलं तो दगड केक स्वरूपात आम्ही कापून अर्धवट कामाचा निषेध केलाय. जन आंदोलन करून देखील सरकार दखल घेत नसल्यानं दगडी सरकारला हा दगड होता. त्यामुळे निदान आता तरी सरकारनं कोकणवासियांना न्याय द्यावा, प्रवाशांची होणारी गैरसोय रोखावी असं मत सचिव मिहीर मटकर यांनी व्यक्त केलंय.
दहा वर्षापूर्वी हाच दगड नारळ वाढवून आणि दगड दगडावर नारळ वाढवून याच रेल्वे टर्मिनसचं भूमिपूजन झालेलं. भूमिपूजन झालं आणि सोळा वर्ष चालणाऱ्या या लढ्यात दहा वर्षांपूर्वी सावंतवाडीकरांना एक आशा आली की कोकणाला जे टर्मिनसची गरज आहे ती सावंतवाडीकर कोकणाला देतील. पण सरकारने या गोष्टीचा अक्षरशः सिरियसनेस सावंतवाडीकरांना कधी दिलंच नाही. मध्ये खूपदा अशा गोष्टी झाल्या जिथे आशा पल्लवित झाल्या, पण दरवेळी सावंतवाडीकर आणि अख्खा कोकण प्रांत हा तोंडावर पडल्याशिवाय त्यांच्याकडे काय हातात आलंच नाही. त्यामुळे तोच दगड आता केक स्वरूपी आम्ही कापून सरकारचा जाहीर निषेध करतोय की त्यांनी एवढ्या आंदोलनांना, एवढ्या लोकांच्या जन आंदोलनाला सुद्धा त्यांनी हास्यास्पद वागणूक सरकारने दिली आणि सावंतवाडी आणि कोकणवासियांच्या पदरी उपेक्षाच दिली. त्यामुळे हा दगड स्वरूपी केक कापून सरकारचा आम्ही जाहीर निषेध करण्याचा प्रयत्न होता जो आज झालाय. मागे सावंतवाडी रोड म्हणून तुम्हाला दिसतंय, तिथे अजून टर्मिनस हे लागलेलं नाही आहे आणि पुढेही ह्याच्यापेक्षा गोष्टी होतील, पुढेही लोक असेच ट्रॅकवर येऊन मोठं काहीतरी घडू शकतं हे मागच्या वेळी आम्ही त्यांना सांगितलेलं, पण सरकार त्याची किंवा सरकार त्याचं गांभीर्य घेत नाही आहे. त्यामुळे हा दगड दगडी सरकारला एक दगड असा हा केक होता. त्यामुळे सरकारने या गोष्टीचा लवकरात लवकर विचार करून कृपया सावंतवाडीच्या जनतेला आणि कोकण कोकण प्रांतातल्या जनतेला न्याय द्यावा अशी मी त्यांच्याकडे विनंती.
गणेशोत्सवापूर्वी सावंतवाडी रेल्वे टर्मिनस पूर्णत्वास आणून चाकरमान्यांचे होणारे हाल अपेष्टा रोखाव्यात असं मत कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचे उपाध्यक्ष सागर तळवडेकर यांनी व्यक्त केलंय.
कोकण रेल्वेच्या गणेशोत्सवासाठी जे गाड्या अजून सोडलेल्या नाहीत, तत्पूर्वी ज्या रेग्युलर गाड्या आहेत त्यांची वेटिंग लिस्ट बरोबर आठ वाजता आठ वाजून एक मिनिट झाल्यानंतर पूर्ण रिग्रेटला जाते. कोकण कन्याची सध्याची गोष्ट आहे की बाराशेची रिग्रेट झाल्यानंतर ती रिग्रेटला जाते. एका मिनिटात बाराशे सीट्स वेटिंगला जाऊन ते रिग्रेट होत आहेत.
माझी सर सरकारला विनंती आहे, कोकण रेल्वे प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर हे टर्मिनसचं काम करून गणेशोत्सवात सावंतवाडीपर्यंत सर्व गाड्या सोडाव्यात, जेणेकरून कोकणवासियांचे हाल अपेष्टा होणार नाहीत. गणेशोत्सवात जे कोकणी चाकरमानी मुंबईतून इथे येतील त्यांना त्यांचा प्रवास सुखकर आणि समाधानाचा होईल, यासाठी सावंतवाडी टर्मिनस होणे हे गरजेचं आहे आणि कोकणवासियांच्या ह्या लढ्यात प्रशासनाने आणि शासनाने लक्ष द्यावे ही विनंती.
सिंधुदुर्गातील नादुरुस्त साकवांच्या परिस्थितीला माजी आमदार परशुराम उपरकरांनी खासदार नारायण राणेंना जबाबदार धरलाय. पत्रकार परिषदेत ते काय म्हणाले पाहूयात.
मावळ तालुक्यातील साकवावरून जी दुर्घटना झाल्यानंतर महाराष्ट्र शासनाला प्रत्येक वेळीप्रमाणे जाग आली आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या असलेल्या साकवांचं सर्वेक्षण झालं. त्या सर्वेक्षणमध्ये सहाशे साठ आठशे साठ पैकी चारशे अठ्ठावन्न साकव नादुरुस्त दिसले. हे नादुरुस्त साकव गेल्या वर्ष दोन वर्षापासून नादुरुस्त असून सरकारने आणि असलेल्या इकडच्या लोकप्रतिनिधींनी कोणत्याही प्रकारची त्याच्यावर डागडुजी करण्यासाठी कोणताही फंड वापरला गेला नाही. आज त्यामुळे जनतेची जी हाल होते आहे की जनतेला त्या असलेल्या स्वतः केलेल्या लाकडी साकवावरून चालत जावं लागतं, लहान मुलांना चालत जावं लागतं किंवा गणपती पण आणणं त्यावरून करावं लागतं. अशा परिस्थितीत बऱ्याच ठिकाणी साकवांची दयनीय परिस्थिती झालेली आहे. आम्ही मागणी केली होती की याला डीपीडीसीतून बत्तीस कोटी द्यावेत, पण राणे त्याचे असलेले पालकमंत्र्यांच्या वडिलांनी मात्र ग्रामविकास मंत्र्याकडे पत्र देऊन गप्प बसलेले आहेत. ग्रामविकास मंत्र्याकडे छत्तीस कोटीची मागणी केली आणि आपण गप्प बसून परदेशात जाऊन गेलेले आहेत. त्यामुळे या जिल्ह्यातले जे आज जनता साकवाविना जी आज दयनीय परिस्थिती झालेली आहे की त्यांच्या जिल्ह्यात ज्या असलेल्या पलीकडच्या वाळाच्या पलीकडे असलेले मुलांना शाळेत पलीकडे यावं लागतंय, त्याचबरोबर गुरांना आणि पली पलीकडे न्यावं लागतं आहे. एखाद्या वेळी स्मशानभूमीला जाताना पण अशाच प्रकारे जावं लागतं आहे आणि त्याचप्रमाणे असलेल्या नागरिकांना अशा प्रकारचं जावं लागतं आहे. मी स्वतः गोहेरीमध्ये जाऊन बघितलं, गेल्या वर्षीपासून साकव पडला आहे. त्या लोकांनी साकव लाकडी बांधून त्याच्यावरून तारेवरची कसरत करून काम करतायत. बऱ्याच जणांचे मोबाईल पडलेत, बऱ्याच जणांचे दोन तीन माणसं वाळात पडलीत, पण काही जीवितहानी झाली नाही. पण तसेच मांजरेकरवाडीमधला पण साकव दोन्ही बाजूचे भराव वाहून गेलेले आहेत. त्यामुळे तो असे जिल्ह्यात अनेक साकव आहेत. वास्तविक पाहता नारायण राणेंनी सांगण्याची गरज होती की माझ्या खासदार फंडातून मी फंड देतो, किंवा पालकमंत्र्यांनी सांगण्याची गरज होती की डीपीडीसीतून मी पैसे वर्ग करून लवकरात लवकर साकवती करणे गरजेचं आहे. कारण आता पाऊस थोड्या महिन्यानंतर अतिगतीने वाढणार आहे, त्या लोकांच्या शेतीपासून लोक वंचित राहणार आहे. याकडे पालकमंत्री आणि राणे कंपनी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं पूर्णतः दुर्लक्ष आहे. त्या भागाचे आमदार गेल्या वर्षापासून असलेल्या साकवांमध्ये कधी लक्ष दिलेलं नाही. फक्त आपण फंड आणतो आणि घोषणाबाजी करतात, याच्या पलीकडे त्यांच्याकडून काय होत नाही.
सावंतवाडी रेल्वे टर्मिनसच्या भूमिपूजनाला सत्तावीस जूनला दहा वर्ष पूर्ण होऊन देखील ते अदृश्य असल्यानं कोकण रेल्वे प्रवासी संघटनेनं रेल्वे स्थानकावर वाढदिवस साजरा केला. साखर वाटत भूमिपूजन दगडाचा केक कापून गांधीगिरीनं याचा निषेध नोंदवण्यात आला. सावंतवाडी टर्मिनसचं भूमिपूजन सत्तावीस जून दोन हजार पंधराला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तत्कालीन रेल्वे मंत्री सुरेश प्रभू, तत्कालीन पालकमंत्री आमदार दीपक केसरकर, तत्कालीन खासदार विनायक राऊत आणि इतर लोकप्रतिनिधी, रेल्वे अधिकारी यांच्या उपस्थितीत झालं होतं. यानंतर पहिल्या टप्प्याचं काम झालं, मात्र दुसऱ्या टप्प्याचं काम अजूनही झालेलं नाही. परिणामी हे महत्त्वाकांक्षी टर्मिनस आजही धुळखात पडले. रेल्वे प्रवासी संघटनेनं या टर्मिनसच्या पूर्णत्वासाठी वेळोवेळी आंदोलन केले, मात्र प्रवाशांची गैरसोय होत असूनही लोकप्रतिनिधी यावर गप्प बसल्याची खंत व्यक्त करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर दहा वर्ष पूर्ण झाल्याबद्दल साखर वाटून केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. रेल्वे प्रशासन, प्रवासी यांना साखर वाटून गांधीगिरी मार्गानं प्रशासनाचं लक्ष वेधण्यात आलं. उपस्थित पोलीस, रेल्वे कर्मचारी, प्रवासी, रिक्षा चालक यांना साखर वाटून अनोख्या पद्धतीनं हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर, सचिव मिहीर मठकर, सल्लागार सुभाष शिरसाट, सल्लागार ॲडव्होकेट सायली दुभाषी, पुंडलिक दळवी, सौ बांदेकर, भूषण बांदिवडेकर, पांडुरंग राऊळ, सागर तळवडेकर, तेजस पोयकर आदींसह रेल्वे प्रवासी संघटनेचे पदाधिकारी, रिक्षा व्यावसायिक, रेल्वे प्रवासी उपस्थित होते. ओरोस ते कुडाळ प्रवास करताय तर आपला मेडिक्लेम नक्कीच काढा, कारण हा रस्ता खड्ड्यांनी भरलेला आहेच, पण ते खड्डे लपवण्यासाठी ठेकेदार त्याला रेती ग्रीडचा मेकअप करून अधिक धोकादायक बनवतोय. खड्ड्यांसाठी वापरलेली धूळ रस्ता सुकल्यावर मोटरसायकल स्वारांच्या डोळ्यात जाते. महामार्ग दुरुस्ती करताना ठेकेदार रोलरचा वापर न करता डंपरनं ते भरलेल्या खड्ड्यांना दाब देतात. राणे हुमरमळा इथं फार्मसी कॉलेज समोरील रस्ता अपघात होताच खड्डे बुजवून डांबरीकरण करण्यात आलं. मात्र आठ दिवसाच्या आतच ते केलेलं डांबरीकरण पावसाच्या पाण्यात साखरेसारखं वितळून गेलं.
रस्त्यावरील खड्डा चुकवण्यासाठी चालकांना पावसात त्रास होतो, कारण हे खड्डे पावसाच्या पाण्यानं तुडुंब भरतात. विशेष म्हणजे होळीपूर्वीच महामार्गावर रंगपंचमीचा खेळ होतोय. खड्ड्यातून गाडी वेगानं जाताच चिखलाचं पाणी इतर वाहन चालकांवर उडतं, ही वस्तुस्थिती आहे. दर पाच दिवसांनी खड्डे बुजवण्याचा कार्यक्रम हा चालूच असतो, कारण पाऊस आला की यांनी केवळ मारलेली धूळ वाहून जाते. आणखीन किती दिवस कोकणवासियांनी अशा चुकीच्या पद्धतीनं कामांचे बळी व्हायचं? खड्ड्यांची खोली एवढी जास्त झाली आहे की दुचाकी यातून गेली की अपघात अटळ आहे. कोणाचाही बळी गेल्यानंतर हळहळ व्यक्त करण्यात काय अर्थ आहे, असा सवाल प्रवाशांमधून विचारला जातोय. निलेश ओरसकर, kokansad live, Kudal. Ratnagiri शहरातील भगवती किल्ल्याजवळील भाटकरवाडा भागात मध्यरात्रीच्या सुमारास तीन दुचाकी जाळल्यात. गाड्या जळून खाक झाल्या असून तणाव निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी संचलन केलंय. अद्याप पोलिसांनी कुणालाही ताब्यात घेतलं नाही. गुरुवारी मध्यरात्री साडेबारा ते पहाटे साडेचारच्या दरम्यान भाटकरवाडा इथं हा प्रकार घडला. गाडी मालक फजल मिरकर, निहाल मुल्ला आणि इम्तियाज मिरकर यांच्या एक बुलेट, ॲक्सेस आणि ॲक्टिवा अशा तीन दुचाकी पूर्णपणे जळून खाक झाल्या. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक नितीन बगाटे तातडीनं घटनास्थळी पोहोचले. त्यांच्यासोबत स्थानिक पोलीस पथकही उपस्थित होतं. या घटनेप्रकरणी भाटकरवाड्यातील रहिवाशांनी संताप व्यक्त केला. याबाबत बोलताना पोलीस अधीक्षक नितीन बगाटे म्हणाले,
अ, पेठकिल्ला भाग रत्नागिरी अ, जिल्ह्याच्या हद्दीत शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, रात्री साडेबारा ते साडेचारच्या दरम्यान इथे तीन गाड्या जाळण्यात आलेल्या आहेत. अ, या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर रत्नागिरी शहर पोलीस स्टेशनमध्ये चालू आहे. याचा तपास पुढील तपास पोलीस करत आहोत. लवकरच आम्ही आरोपींना अटक करून त्यांना कडक शासन करू.
या घटनेमागे नेमकं काय कारण आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. वैयक्तिक वैमनस्यातून हा प्रकार घडलाय की अन्य काही कारण आहे याचा पोलीस तपास करतायत. पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन केलंय. देवगड तालुक्यातील नागरिकांना पावसाळ्यात चार दिवसांनी पाणी मिळत असल्याबद्दल उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून संताप व्यक्त करण्यात आलाय. प्रशासनानं आवश्यक त्या भागात टँकरनं पाणी पुरवठा करण्याची मागणी ठाकरे शिवसेनेच्या तालुका पदाधिकाऱ्यांनी थेट देवगड जामसंडे नगरपंचायत कार्यालयात धडक देत केली आहे. यावेळी नगरपंचायतीचे प्रशासकीय अधिकारी लक्ष्मण लोबे, देवगड जामसंडे नगरपंचायत पाणीपुरवठा विभाग प्रमुख चारुदत्त पारकर यांच्याशी पदाधिकाऱ्यांनी चर्चा केली. यावेळी तालुका प्रमुख रवींद्र जोगल, तालुका प्रमुख जयेश नर, महिला तालुका प्रमुख हर्षा ठाकूर, नगरसेवक तेजस मामधाडी, माजी सभापती रेश्मा सावंत, बाळा कणेरकर उपस्थित होते.
खरं म्हणजे आम्ही आज देवगड नगरपंचायतला भेट दिलेली आहे. इथे लोंढे साहेब आणि पारकर जे पाणी पुरवठ्याचं बघतात त्यांच्याशी आम्ही भेट घेतली.
खरं म्हणजे ज्वलंत प्रश्न हा देवगड नगरपंचायतचा नागरिकांचा आहे, जो पाणी प्रश्न आहे आणि तो जिवंत प्रश्न आहे. खरं म्हणजे त्यांना पाण्याची गरज आहे, कारण तुम्ही बघितलं तर हा तो हा देवगड हा कातळावरती असलेला भाग आहे, त्याच्यामुळे ते विहीर किंवा बोरवेल मारून आपल्याकडे पाणी घेऊ शकत नाही, त्यामुळे ते पूर्णपणे नगरपंचायतवरती अवलंबून आहे. आणि असं असताना सुद्धा पाणी प्रश्न गेली दहा वर्ष पंधरा वर्ष सुटत नाही, हा खरं म्हणजे प्रश्नचिन्ह आहे. कारण गेली दहा वर्ष इथले आमदार नितेश राणे आहेत, आज ते पालकमंत्री आहेत आणि हा प्रश्न सोडवू शकले नाहीत तर ते जबाबदारी त्यांनी घेऊन इथल्या नगरसेवकांना सगळ्या राजीनामा द्यायला लावला पाहिजे होता, कारण हा जिवंत प्रश्न या देवगड नगरपंचायतचा आहे. ह्या नगरसेवकांमुळे, ह्या नगरसेवकाच्या भांडणामुळे इथला जे ठेकेदारी आहे त्या ठेकेदाराचे नऊ कोटीचा जे ठेका झालेला आहे या पाणी प्रश्नाचा, तो ठेका सुद्धा ह्याच्यामुळे थांबलेला आहे, या भांडणामध्ये थांबलेला आहे. त्यामुळे हा प्रश्न जिवंत प्रश्न कधी सोडवणार हे प्रशासन आणि हे सत्ताधारी, हा खरा म्हणजे प्रश्न उपस्थित होतो. ह्याचं आम्ही जर जर त्यांना माहिती विचारली तेव्हा त्यांनी सांगितलं आम्हाला की ज्या ठिकाणी जिल्हा परिषदकडनं आम्हाला जो पाणी पुरवठा होतो आणि दोन्ही ठिकाणी होतो तो पाणी पुरवठा आम्हाला अनियमित वेळेत होतो आणि जो जी पाईपलाईन आहे ती खूप जुनी असल्यामुळे ती लिकेज कायम होत राहते, त्यामुळे हा पाणी पुरवठा, पण ही लिकेज पाईपलाईन सुधारण्याची जबाबदारी तुमची आहे. आता ज्या वाडीमध्ये देवगडच्या नगरपंचायतीमध्ये एका वाडीमध्ये जर आज पाणी आलं तर दुसरं दुसऱ्यांदा पाणी ते सहा ते सात दिवसांनी येतं, म्हणजे इतका डिफरन्स या दिवसांचा आहे. त्यामुळे पाण्याची गरज लोकांची कशी भागणार? आणि आता जो प्रश्न आहे तो जिवंत प्रश्न आहे, तो आणखीन एक प्रश्न आहे, तो कचऱ्याचा प्रश्न आहे. तो कचऱ्याचा प्रश्न जो आहे तो बघत असाल तुम्ही त्या ठिकाणी तर डम्पिंग नगरपंचायत देवगडची नगरपंचायत ही डम्पिंग ग्राउंड केलंय त्यांनी आणि हा कचरा इथे उप इथे इथे भरतायत ते आता. म्हणजे कचऱ्याचा प्रश्न आणि पाण्याचा प्रश्न जर सोडवू शकले नाहीत हे सगळे जण तर त्यांनी का का इथे सत्ता राबवत आहेत ते, हा खरा म्हणजे प्रश्न उपस्थित होतो. नगरपंचायत अधिकाऱ्यांना थातूर मात्र उत्तर मिळालेलं आहे, त्यांच्याकडे कुठचंही सोल्युशन या बाबतीमध्ये नाही. त्यांनी नळ पाणी योजना आता आता पण पुढे नगरपंचायतकडनं पाणी पुरवठा होईल की नाही हा हा मोठा शंका आहे. त्यामुळे येत्या काळात आम्हाला मोठं आंदोलन उभं करावं लागेल कारण पाण्याच्या बाबतीमध्ये, आणि ते आम्ही आंदोलन उभं करू. यांच्याकडनं थातूर मात्र उत्तर गेलेली आहेत, लिकेज असते लाईन, पाणी पुरवठा आम्हाला जिल्हा परिषदकडनं होत नाही, अशी उत्तरं आम्हाला मिळालेली आहेत. त्यामुळे ही उत्तरं तुम्ही सुधरा आणि ही ही परिस्थिती सुधरा असं आम्ही त्या व्यक्तींना सांगितलेलं आहे. त्यामुळे ही परिस्थिती सुधरेल अशी आम्हाला आशा आहे.
दोडामार्गात वारंवार निर्माण होणाऱ्या वीज समस्यांबाबत महावितरण अधिकारी आणि ग्राहक यांच्यात झालेल्या बैठकीत खडाजंगी झाले. ग्राहकांनी संताप व्यक्त करत अधिकाऱ्यांना धारेवर धरत प्रश्नांची सरबत्ती केली. कुचकामी अधिकारी आणि कर्मचारी यांचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आणताच अधिकाऱ्यांची बोलती बंद झाली. बैठकीला उपस्थित तालुक्यातील ग्राहकांना बसण्यास पुरेशी जागा नसल्यानं त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
फोन स्विच ऑफ का असतो ह्याचं उत्तर त्याने द्यावं. लाईट गेल्यानंतर फोन त्यांचा स्विच ऑफ होतो. दिवसातून फक्त दोन नाही तर तीन तास लाईट असते. काय पाण्याची समस्या आहे ह्याची नळ योजना वगैरे काय चालवायचं?
आता तुमची जी मागणी आहे, साहेबांशी चर्चा झाली की त्या पद्धतीची मीटिंग की एक मोठासा हॉल घेऊन आमचे सर्व वायरमन असतील, आमचे सर्व अधिकारी असतील आणि सर्व
अहो साहेब, चुकीचं बोलताय तुम्ही. वायरमॅनची अडचण नाही, कनिष्ठ अभियंता कुठे जागेवरतीच राहत नाही तुमचे कनिष्ठ अभियंता.
पाच पाच गावासाठी काय करणार?
वायरमॅनचा काही प्रॉब्लेम नाही आहे. वायरमॅन आपल्या पद्धतीने काम करतो.
एक कर्मचारी तुमचं काम करू शकतो का? पाच वर्ष झाले कशा पद्धतीचं पाणी आहे, काय करणार सांगा.
पाच गावासाठी एक माणूस काय करणार? काय करणार?
बरं साहेब, मागे तुम्हाला काय बोललो होतो, इकडे रेसिडेन्शियल गँग ठेवा, तीन गँग अलाउड आहेत, एक तरी गँग आहे का आता दोडामार्गला? आहे हो आता साहेब दोडामार्गला?
एमएसबी तुम्ही स्टाफ नाही असं मी ग्राहक संघटनेचा अध्यक्ष असा, पण त्याच्यासाठी आम्ही मिटिंग आयोजित केलेली असं ना.
तुम्ही मग तुम्ही ग्राहकासारखे बोला ना साहेब, तुम्ही ग्राहकासारखे बोला, तुम्ही त्यांच्यासारखे कशाला बोलता?
हो साहेब, तुम्ही बोला ना,
इथे स्वतः जागा आता, अहो इथे स्वतः जागा आता, इथे जागा, इथे इथे जागा आता, आता स्वतः उभं राहून जागा आता.
आम्ही आधी नाही इथे. अरे आम्ही तुमच्यासाठी आम्ही किती मिटिंग लावल्या, कोणी गेलं त्यावेळी?
आज
हळू बोला,
निवडून दिले त्या का नाही लोक उपस्थित या ठिकाणी? आणि का समस्या कोण सोडवतात? लक्षात घ्या, समस्या कोणी सोडवायचे? हे सोडवणार, हे सोडवणार लोक लोकप्रतिनिधी आमदार.
या बैठकीला अधीक्षक अभियंता अभिमन्यू राख, उपकार्यकारी अभियंता विशाल हत्तरगी, कार्यकारी अभियंता अरविंद वनमोरे, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, वीज ग्राहक संघटना जिल्हा समन्वयक ॲडव्होकेट नंदन वेंगुर्लेकर, वीज ग्राहक संघटना दोडामार्ग तालुकाध्यक्ष सुभाष दळवी, सचिव भूषण सावंत, नगराध्यक्ष चेतन चव्हाण, भाजप तालुकाध्यक्ष दीपक गवस, शिवसेना तालुकाध्यक्ष गणेश प्रसाद गवस, ठाकरे शिवसेना तालुकाध्यक्ष संजय गवस, नगरसेवक संतोष नांचे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष एकनाथ नाडकर्णी, रमेश दळवी, भाजप माजी तालुकाध्यक्ष सुधीर दळवी, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष पराशर सावंत, सरपंच देवेंद्र शेटकर, शिवसेना विभाग प्रमुख रामदास मेस्त्री, सरपंच अजित देसाई, सरपंच सुरेंद्र सावंत, उपसरपंच रत्नकांत करपे, सूर्यकांत गवस तसेच तालुक्यातील वीज ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मालवणात पावसाचा जोर नसला तरी वाऱ्यासह अधूनमधून पावसाच्या दमदार सरी कोसळत आहेत. समुद्रही खवळलेला असून नदी नाल्यांच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर मालवणात पावसाच्या अधूनमधून दमदार सरी कोसळतात. सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाच्या सरी बरसत आहेत. समुद्र खवळला असून अजस्र लाटा किनाऱ्यावर धडकतायत.
मच्छीमारांनी समुद्रात न जाण्याचा इशारा बंदर विभागानं दिलाय. ओहोळ नदी नाल्यांच्या पाण्याच्या पातळीतही वाढ झाली आहे. मालवण शहरात सखल भागात पाणी साचतंय, तर सध्या पडत असणारा पाऊस हा शेतीसाठी समाधानकारक आहे. नांगरणी पेरणीच्या कामांना वेग आलाय. पावसामुळे मालवणातील समुद्रातील जलक्रीडा व्यवसाय ठप्प आहे. पावसाळी कालावधीत मासेमारी देखील बंद आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. तीनशे फूट खोल दरीत कोसळला पर्यटक. रत्नागिरीत बाईक जाळल्या आणि समुद्र खवळला. बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad Live. धन्यवाद.